नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण सध्या आहोत जालना या शहरामध्ये आणि जालना शहरामध्ये धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे गेले नऊ दिवसापासून अ, आपल्या मागण्यांसाठी, आरक्षणाच्या मागण्यासाठी धनगर समाजाचा एस टी मध्ये समावेश करावा आणि त्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी गेल्या नऊ दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. आपण याच विषयावर त्यांच्याशी चर्चा करूया. सर, काय सांगाल, या आंदोलनाला खूप मोठी गर्दी जमली होती, मात्र अद्याप गेले नऊ दिवसापासून सरकारकडून कुठली दखल घेतली गेली नाही.
सरकारने या आंदोलनाला पहिल्या दिवशीपासून हलक्यात घेतलंय. म्हणजे मी जी उपोषणं या राज्यात पाहिली तर हे पहिलं उपोषण होतं. हे एवढं तुम्ही हे मंडप वगैरे हे सगळं जर पाहिलं आणि लोक या रस्त्यावर मावत नव्हते, इतके लोक होते पहिल्या दिवशी. आणि त्या दिवशीपासून सकाळी सहा वाजता लोक येणं हा मंडप भरतो, तर रात्री दोन वाजेपर्यंत हा मंडप भरलेला असतो. हे रात्री दोन वाजता इथं चार पाचशे लोक राहतात कमी किमान मंडपामध्ये. इतक्या मोठ्या प्रमाणात हे आंदोलन उठलंय. हे हे धनगर जागे झाले. धनगरांच्या मनातला राग हा या उपोषणस्थळी दिसतोय. त्याचं कारण आहे, अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पण पंढरपूरला आले, त्यांनी ढोल वाजवून म्हटलं की मतांचा वापर, मतासाठी वापर होतोय, ही सत्ता आम्हाला द्या, आम्ही तुमचे प्रश्न सोडवतो. नरेंद्र मोदी ज्यावेळेस पंढरपूरला आले चौदाला, त्यांनी हेच सांगितलं ढोल वाजवून की पवार, शे सोनिया गांधी, इन्होंने वादा किया, पूरा किया क्या, मेरे धनगर भाइयों बताओ. आणि dhangar samaj त्याही वेळेस त्यांच्यावर विश्वास ठेवला. दोन हजार चौदाच्या विधानसभेला फडणवीस तर स्पष्ट बोलले लाखो लोकांसमोर की तुमच्या आरक्षणाच्या बाबतीत माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे, तुम्ही आमची सत्ता आणा, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. पण लोक दुर्दैवानं यांच्यावर विश्वास ठेवून धनगर समाजाने यांना सत्ता दिली, आमदार खासदार बनवले, मुख्यमंत्री बनवले. म्हणजे भाजप देवेंद्र देवेंद्र फडणवीसांच्या वैयक्तिक त्यांच्यावर जर सगळ्यात उपकार जर या महाराष्ट्रात कोणाचे असतील तर ते एक नंबरला धनगर समाजाचे. परंतु देवेंद्र फडणवीस हे कृतज्ञ निघाले, त्यांनी या धनगरांच्या उपकाराची परतफेड केली नाही. म्हणून आत्ता लोकांना हे कळायला लागलंय की आपली प्रचंड फसवणूक झाली आहे. म्हणून या लोकांच्या मनातल्या भावना, राग हा या ठिकाणी माझ्या या उपोषणाच्या निमित्तानं दिसतोय. तुम्ही काल जर पाहिलं असेल, एक इशारा मोर्चा मी बोलवला होता.
राज्यातल्या धनगर समाजाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा मोर्चा आहे. तुम्ही आत्ता जालन्यात जाऊन जर विचारलं, कोणत्याच समाजाचा, कोणत्याच पक्षाचा, कोणत्याच संघटनेचा एवढा मोर्चा झाला नाही, इतका मोठा मोर्चा झाला. चार ड्रोन होते, कोणत्याच ड्रोनमध्ये पहिला माणूस ते शेवटचा माणूस दिसला नाही. चारही रोडवर सारखे हायवे सारखे लोक बसलेले होते. तर आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घेतलं पाहिजे की धनगर खरोखर जागा झाला
आता धनगर समाजाचे अनेक प्रचंड लो- लाखो लोक या ठिकाणी आले, पण धनगर समाजातील जे नेते आहेत, जे यापूर्वी धनगर समाजासाठी आरक्षणाची मागणी करत होते मंत्रिमंडळ, मग आता तेच लोक भाजपकडून विधान परिषदेचे आमदारकी घेतले, मंत्रिपद घेतले, मात्र ते जास्त फारसे या आंदोलनामध्ये सामील होताना दिसत नाही.
आहे. धनगर समाजाचं हेच दुर्दैव आहे. मी आदिवासी समाजाला आणि त्यांच्या नेत्यांना सॅल्यूट करेल. मी शिव्या देणार नाही त्यांना की आदिवासी समाजाचे लोक विरोध करतात. मुळात त्यांचा विरोध करणं चुकीचं आहे, तो भाग वेगळा, परंतु मी पहिल्यांदा त्यांचं कौतुक करेल की समाजा ज्या समाजाच्या भरवशावर मी नेता झालो, मग तो ग्रामपंचायत सदस्य असो, झेडपी मेंबर असो की आमदार खासदार असो, ज्या समाजाच्या जीवावर मी नेता झालो त्या समाजासाठी मी पक्षाचा राजीनामा देईल, पदाचा राजीनामा देईल, ही धमकी ते लोक देतात. दुर्दैवानं आमच्या समाजामध्ये एकही नेता तसा नाही, म्हणून आमची वाता होते.
सर, हायकोर्टानं सांगितलं होतं की अं, धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण देता येणार नाही, मात्र तरीही आंदोलन वगैरे केली जातात.
काय सांगितलं हायकोर्टानं? का सांगितलं? मुळात घात केला फडणवीसनं. आम्ही काय म्हणालो होतो की छत्तीस नंबरला एस टीच्या सूचीत जे आहे धनगड ते आम्ही आहोत. आणि या देवेंद्र फडणवीसनं ॲफिडेव्हिट दिलं कोर्टात. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि सरकारवर चारशे वीसचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. खोटा ॲफिडेव्हिट दिलं मग गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. काय ॲफिडेव्हिट दिलं? या राज्यात धनगर अस्तित्वात नाही. आणि मग धनगर अस्तित्वात नाही तर आम्हाला द्यायला पाहिजे होतं. पण या भामट्यांनी लपवून ठेवलं आणि शेवटच्या क्षणी सहा सर्टिफिकेट तिथं कोर्टात प्रोड्यूस केले आणि मग कोर्ट म्हणलं की इथं धनगड आहेत, त्यांच्याकडे जातीचे दाखले आहेत, व्हॅलिड आहेत, तुम्हाला हे देता येत नाही. आम्ही मागच्या वर्षीच्या आंदोलनामध्ये ते दाखले रद्द केले. कोर्टा म्हणजे फडणवीसने कोर्टाच्या माध्यमातून आम्हाची दिशाभूल करून, आमच्या लोकांची दिशाभूल करून आमचा घात केलेला आहे तो.
आता धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी होते, म- मात्र या आंदोलनातून या ओबीसी मध्ये काय फूट वगैरे पडण्याची भीती आहे का?
नाही, मुळात ओबीसी आंदोलनाचा विषय वेगळा आहे. ओबीसी आंदोलन उभारण्यामध्ये आमचाही महत्वाचा वाटा आहे.
dhangar samaj तर सर्वात पुढे आहे यामध्ये.
तर किती दिवस पुढे राहायचं हो?
आमचं वाटोळ झालंय ना, मुळात ते ओबीसी आमची नाहीच आहे. म्हणजे आम्ही ओबीसी आत्ता आहोत, आमचं घर वाचवण्यासाठी आम्ही संघर्ष केला. वैयक्तिक दीपक बोराडे जालन्यात महाराष्ट्रात सगळ्यात लीडला होता, परंतु आम्ही सगळं दुसऱ्याचंच पाहायचं, आमचं कुणी पाहायचं? सत्तर वर्षाचा अन्याय, बाबासाहेबांनी दिलेलं अमृत आमच्या पर्यंत नाही आलं. हा लढा कोणी लढायचा? तर ओबीसीचे लढे लढणारे भरपूर आहेत ना, तो लढा कमी नाहीये. हा धनगरांचा लढा कोणी लढायचा? सोडून द्यायचा? हा,
जरांगेवर तुम्ही नेहमी टीका करायचात, मात्र काल थोडंसं कौतुक केलं त्यांनी.
जरांगेंवर टीका केलेला माझा एकही व्हिडिओ दाखवा, एकही शब्द मी त्यांच्या विरोधात.
धनगर समाजातले नेते वगैरे टीका करायचे.
त्या, त्या नेत्याशी माझी तुलना करून काय फायदा? मी माझ्या पहिल्या दिवशी माझं स्टेटमेंट दिलं होतं, दीपक बोराडेकडे पाहताना दीपक बोराडे म्हणून पहा, माझ्या इकडं कोण बसलेला आहे त्याच्याशी माझी तुलना करू नका, इकडं कोण बसलेलं आहे त्याच्याशी माझी तुलना करू नका. दीपक बोराडे पाण्यासारखा आहे, माझं स्वतंत्र अस्तित्व आहे, स्वतंत्र रंग आहे, माझी स्वतंत्र विचारधारा आहे आणि माझं स्वतंत्र काम आहे.
तुमचे मित्र laxman hake अजून तुमच्या नऊ दिवस गेले, नऊ दिवस झाले तुम्हाला भेटायला आले नाही. काही शेजारी जिल्ह्यामध्ये येऊन गेले पण तुमच्याकडे नाही आले.
नाही, ते त्यांच्या कामात व्यस्त असतील, त्यांना ज्यावेळेस योग्य वाटलं यायचं येतील, आले स्वागत, नाही आले तरी अडचण नाही, कारण तो तो लढा महत्वाचा आहे, त्याच्याबद्दल आम्ही काही म्हणत नाही, त्यांच्यासाठी तो महत्वाचा आहे, त्यांनी तो लढावा. माझी लढाई मी लढतोय आणि मला नाही वाटत की माझ्या लढाईला त्यांची गरज आहे काही. तर माझी लढाई ही धनगर जमातीच्या अस्तित्वाची, धनगर जमातीच्या स्वाभिमानाची आहे आणि हंड्रेड पर्सेंट dhangar samaj या लढाईमध्ये माझ्यासोबत आहे.
अं, सर, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून हे आंदोलन बघतोय. दोन हजार चौदा मध्ये अनेक आश्वासनं दिली, मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत तुम्हाला मंत्री करू हे ते, मात्र या धनगर आरक्षणाच्या मागणीमध्ये अनेक धनगर नेते पुढे होते. मग ते अण्णासाहेब डांगे असतील, महादेव जानकर साहेब असतील, गोपीचंद पडळकर असतील, मग यांच्यावर यांच्या हे जे आरक्षणाची मागणी करतात पण यांच्यावर यांची भूमिका कुठेतरी संशयास्पद आहे का? ते अगोदर मागणी करतात, जे सरकारमध्ये आहेत त्यांच्या विरोधात रोष उठवतात, समाजाविरोधात समाजामध्ये रोष निर्माण करतात, मतं डाय मतं घेतात किंवा डायव्हर्ट करतात किंवा विरोधी पक्षाला फायदा मिळवून देतात आणि परत त्यांच्याकडून आमदारकी घेतात. हे योग्य वाटतं का तुम्हाला?
नाही, हे पहा, आमदार होणं, खासदार होणं यात मला काही चुकीचं वाटत नाही. मुळात धनगर समाजाचे आमदार संख्येच्या प्रमाणात किमान पन्नास पाहिजे, धनगर समाजाचे खासदार संख्येच्या प्रमाणात किमान आठ दहा पाहिजे, हे झाले पाहिजे, याच्यात दुमत नाही. फक्त आमदार खासदार कुणीही झाल्यानंतर, म्हणजे मी आमदार खासदारालाच नाही म्हणत, मी अगदी सरपंचापासून झेडपी मेंबर सभापतीपासून सर्वांसाठी माझं विनंती आहे की बाबांनो, तुमच्यासाठी समाज फर्स्ट असला पाहिजे. तुमचं पद महत्त्वाचं नाही, तुमचा समाज महत्त्वाचा आहे. ही भूमिका तुम्ही घेऊन चालले आदिवासी लोकांसारखी, तर मला वाटतं हे फार मोठी गोष्ट होईल. उपोषणाला बसलो होतो तर शिंदेसाहेब थोडे पॉझिटिव्ह होते. मी म्हटलं एक तुम्ही आज जी आर काढा, तो उद्या जरी कोर्टात चॅलेंज झाला चालेल, आमची तयारी होती. परंतु आमदारांचे सगळे प्रतिनिधी, आजी माजी खासदार, छोटे मोठे पदाधिकारी हे सगळे राजीनामे घेऊन गेले. त्यांचा दबाव पडला. शेवटी सरकार कोणाचंही असो, देवेंद्र फडणवीस असो, मी जरी मुख्यमंत्री असलो उद्या, तर मी काय पाहणार आहे माझी सत्ता, आणि त्या सत्तेमध्ये जर माझी सत्ता जाणार असेल तर मी कशाला करणार आहे ते. धनगरांचं ते उपद्रव मूल्यच दिसत नाही, धनगरी नेत्यांचं ते दबाव तंत्रच दिसत नाही, त्याच्यामुळं हे कुठंतरी बॅक फुटवर जात आहे.
सर, गेले नऊ दिवसापासून अ, तुम्ही इथं उपोषणाला बसलात, मात्र सरकारमधल्या लोकांकडून तुम्हाला काय संपर्क झाला वगैरे?
ते काय, आमचे जे लोक सरकार सोबत आहेत, दुर्दैवाने हे लोक काही बोलत नाही. आणि धनगरांचे मी जे गेली बारा वर्ष राज्यभर फिरतोय, मी गाव पातळीपासून अभ्यास केला आहे. जो धनगराचा नेता असतो तो त्याच्या नेत्याकडे ज्यावेळेस जातो त्यावेळेस तो बोलताना काय म्हणताय, त्याचं काय खरं आहे, त्याच्या मागं कोण आहे, आम्ही समाजाचे नेते आहेत, समाज आमच्या मागं आहे. ही भूमिका ज्यावेळेस हे नेते तिथं मांडतात तर खालचे जे चळवळीत काम करणारे लोक आहे, आमच्यासारखे आंदोलन करते, यांना किंमत राहत नाही, मग ते दुर्लक्षित करतात. परंतु आत्ता तशी परिस्थिती नाही आहे. आत्ता कालच्या मोर्चानं हे सिद्ध केलंय की समाज नेत्यांच्या मागं नाही आहे, समाज समाजाच्या मागे आहे. जो समाजा समाजाचा समाज त्याचा, आणि येणाऱ्या काळात हे तीव्रतेनं दिसेल.
खूप खूप धन्यवाद सर, आमच्या आमच्या अ, आमच्यासाठी बोललात तुम्ही. या ठिकाणी गेले नऊ दिवसापासून दीपक बोराडे उपोषणाला बसले आहेत. अनेक गोष्टीवर त्यांनी चर्चा केली, सोबतच laxman hake यांच्या न येण्यावर त्यांनी भाष्य केलं असून माझा लढा हा स्वा समाजासाठी आहे, स्वाभिमानासाठी आहे आणि अशासाठी मला laxman हाकेंसारखी गरज नाही आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. कॅमेरामॅन दीपक चव्हाण सह मी Prakash Patil, story dot com, Jalna.